आजच्या या ठिकाणी खरोखर मला मनापासून आनंद होतो की आमचे आदरणीय भाऊ आणि भाऊची जी एक गुणवत्ता होती किंवा भाऊचं एक नाव लौकिक संपूर्ण सोलापूर जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये होतं की सत्कार पेढा आणि आदरणीय भाऊंचा हा पेढा, त्याचीच आज वाटचाल या या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी अखिलनं आजोबाच्या पा पायावरती पावलावरती पाऊल ठेवलं आणि सत्कार पेढ्याची या ठिकाणी शाखा, दुसरी शाखा या ठिकाणी आज सुरू होते. आज या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सुरुवातीला मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. कारण बघा योग कसा असतो, आज श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि स्वातंत्र्य दिन आणि भाऊ म्हणलं की त्यागी पुरुष. भाऊंच्या जीवनामध्ये भाऊनी या देशप्रेमासाठी किंवा जीवनामध्ये जीवन जगत असताना असा संघर्ष की त्याला तोडच नाही, असे आदरणीय भाऊंच्या पावलावरती पाऊल ठेवून या ठिकाणी अखिलनं सत्कार पेढ्याची शाखा सुरू होती, त्याबद्दल सुरुवातीला मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी या शुभारंभ प्रसंगी उपस्थित आदरणीय शितोळे बापू, आदरणीय गाडवे सर, आमच्या भाऊंचे सुरुवातीपासून त्यांच्या राजकीय किंवा संघर्षाच्या सुरुवातीपासून आमचे बबनराव चकोर, नायकवाडी साहेब आणि सगळ्यात लाडका संतोष, काय संतोष संतोष भाऊनी, कारण अशी सगळी टीम आणि असंख्य आणखीन सगळे भाऊंचे चाहते या ठिकाणी सगळ्यांचेच अखिलला मेसेज आलेले आहेत की हे भाऊ भाऊंचं जे एक नाव लौकिक केलेलं होतं. आणि मला आठवतंय अखिल आम्ही त्यावेळेस लहानपणी रिझल्ट लागला किंवा काय झालं की कुठला पेढा घ्यायचा, सत्कार पेढा, आम्ही दुकानापुढं ते काय शोकेस होतं त्याच्या पुढे उभा राहायचो लहान, आणि भाऊ त्या ठिकाणी दुकाने असायचे हळद गल्लीला, आणि ती आठवण संपूर्ण बार्शीकराला आणि त्याच्यामध्ये खरोखर तू लक्ष घातलं त्याबद्दल मला प्रचंड आज आनंद या ठिकाणी होतोय. कारण आता येताना सुद्धा आम्ही म्हणलं की आणि असं नाही की सातत्यानं कधी राजकीय किंवा सामाजिक विषय निघाला की सातत्यानं या बार्शीच्या राजकीय सरीपाटावरती भाऊचं हे नाव पन्नालाल सुरांना असतील किंवा भाऊ असतील किंवा मदनलाल जी माणसं आपल्यात पूर्वीची मच्छिंद्र तात्या ही जी जुनी माणसं होती हे फार त्यागी माणसं होती की ह्यांना म्हणजे थोडं नाशात आता बहुनी सुद्धा एवढं म्हणजे धाडसानं जीवन जगत असताना सुद्धा आता सुद्धा मला मी आवर्जून मध्ये आधी भाऊकड जाण्याचं एक कारण असतं की मला भाऊकड फार बघू वाटतंय. तो असं म्हणत नाही की मी कार्यक्रमात निमित्त, कारण त्यांची जी इच्छाशक्ती आहे किंवा संघर्ष आहे, असली प्रतिकूल परिस्थिती, कारण आमचे दादा पण असायचे की तसाच संघर्ष राष्ट्रीय सेवा दलाचं काम करताना नाना निंबाळकर ही माणसं माझ्या आवडीची काय आहेत ते आज खरं मी सांगतो की ह्यांनी प्रपंच करत असताना एवढ्या अडचणी असायच्या प्रपंचात, पण विचाराशी कधी तडजोडच केली नाही. माणसं म्हणजे टाईटच राहिली. कसलं पण राजकारणातलं मी मी म्हणणारं संकट आता आपण बघतो की आपण सुद्धा स्वतः कधी जर मोठं एखादं संकट यायला लागलं तर थोडं आपले डगमग डगमग व्हायला बघ, परंतु ही माणसं असली होती की ह्यांना <clears throat> तोडत नव्हती. किती ती काळ विचित्र आणि तसल्या ह्याच्यात सुद्धा आपला प्रपंच करत असताना आणीबाणीचा काळ असेल किंवा बरेदी बसतात असतील त्यावेळेस तळपती असतील, मला आठवतं मी पण राष्ट्रीय सेवा दलात जायचो लहानपणी, आणि ह्या माणसाकडे पाहिल्यानंतर एक वेगळी प्रेरणा मिळते आणि एक कशा पद्धतीनं समाजकारण करायचं हे ह्या माणसांकडनं खऱ्या अर्थानं शिकावं नाही. त्या गोष्टीची परंपरा या ठिकाणी करत असताना अखिल तुम्ही एक चांगलं या उद्योग क्षेत्रामध्ये भाऊंचं राजकारण समाजकारण करत असताना थोडं प्रपंचाकडे आणि व्यवसायाकडे दुर्लक्ष राहायचं संजय भाऊ, बरोबर आहे. तरी सुद्धा भाऊनी समाजकारण किंवा जी खरी भूमिका भावना या ठिकाणी मांडलेली होती आणि आज तोच पेढा या ठिकाणी या परिसरामध्ये कर्मवीरांच्या पवित्र भूमीमध्ये या ठिकाणी पदार्पण केलेलं आहे. निश्चितपणाने याची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही आणि अशीच भरभराट हो. माझ्याकडनं जी काय असेल की तुम्ही तर काही बोलणारच नाही कधी, का तर भाऊच्या विचाराशी असलेलं कुटुंब कधी कुणा कुणाला काय काम सांगितलेलं नाही, सांगितलं ती पण दुसऱ्याच, स्वतःच कधीच नाही. आता संतोषरावला मी म्हणलं की कधीच माणसं काम सांगत नाही. असा परिवार एक स्वाभिमानी परिवार आहे. परंतु आम्ही पण एक भाऊचे प्रेमी किंवा भाऊकडे बघून आम्हाला पण एक प्रेरणा वेगळीच मिळते. असंच या ठिकाणी या व्यवसायामध्ये प्रगती व्हावी आणि एक चांगलं या दोन्ही जिल्ह्यामध्ये किंवा संपूर्ण राज्यामध्ये भविष्यकाळामध्ये या पेढ्याचं नाव व्हावं आणि चांगली भरभराटी व्हावी अशी या ठिकाणी भगवंतचरणी प्रार्थना करतो. आणि माझ्या वतीनं या खट्टामिट्टा या व्यवसायाला पण आणि सत्कार पेढ्याला पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.